सा ध नि गा ग सा ग म ग म ध ग म ध नि ध म ग सा नि ध नि सा आ आ आ आ. जन्मला देह पोशिला सुखाचा, जन्मला देह पोशिला सुखाचा, काय भरवसा याचा, काय भरवसा याचा, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे, हेची अनुभवावे आपणाची, हेची अनुभवावे आपणाची, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे, कोण हे मागावे सुखाचे. काळ होती पाठी मोरे, अंतकाळी होती पाठी मोरे, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे, हेची अनुभवावे आपणाची, हेची अनुभवावे आपणाची, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे.
एकलेची जावे, एकलेची जावे.
रामकृष्ण. आज आपण जो अभंग पाहणार आहोत तो अभंग आहे संत श्री तुकोबारायांचा अभंग आहे जन्मला देह पोशिला सुखाचा. अभंग आपण देणार आहोत भिन्न षड रागात. तुम्हाला पहिला भिन्न षड दिला तो पण भिन्न षड नव्हता, तो राग होता खंबावती. आता हा आपण दिला देणार आहोत भिन्न षड. हा, तर <clears throat> यावेळेस थोडा व्हिडिओला आम्हाला विलंब झाला, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि सरांच्या गावापाशी थोडं आम्हाला नदी आडवी असल्यामुळं मला येता आलं नाही. तर भिन्न षड राग कसा आहे? सा ग म ध नि सा सा नि ध म ग सा नि ध नि सा. म्हणजे तर रे आणि पवरची आहे. म्हणजे पकड सा ध नि सा ग सा ग म ग म ध ग म ध नि ध म ग सा नि ध नि सा. अभंग कसा आहे? जन्मला गमध जन्मला हा जन्मला हाला नि घ्यायचं. जन्मला देह देहला सा सावर थोडा आकार सावरचा आहे. सा नि ध नि ध म असं. जन्मला देह हा, देहला सा नि ध नि ध म. पुन्हा मला देह पोशिला दम ग सा पोशिला पोशिला सुखाचा गम म. माझा पुढलं कडवं काय? काय भरवसा याचा आहे, काय भरवसा ध ध ध ध ध याचा आहे नि ध म म. दुसरं फक्त याचा आहे चेंज करायचं. काय भरोसा तेच आहे. काय भरवसा याचा सा सा याचा आहे आहे काय सा नि ध नि ध म. मग ध्रुपद काय? एकलेची आहे, एकलेची आहे, एकलेची गमधनी एकलेची यावे यावेला सा नि ध नि ध म. पुन्हा एकलेची जावे धम ग सा ग म म. पुढलं कडवं काय सर? याचा उत्तरार्ध ध्रुपदाचा हेची अनुभवावे आपणची. ते कसं? हेची अनुभवावे ध ध ध ध ध ध आपणची नि ध म म. पुन्हा अजून दुसऱ्या वेळेस फक्त आपणची वेगळं येते. हेची अनुभवावे आपणाची सा सा नि ध नि ध म.
मग एकलेची यावे डबल घ्यायचं बरोबर. मग तिसरं कडवं काय? कोण हे आगवे सुखाचे संगती. ते कसं आहे? कोण हे आगवे खाल्लं ध घ्यायचं मंत्रामधलं धनी धनी साग म म. कोण हे आगवे सुखाचे संगती धमग साग म म. मग हे पुढलं कडवं अंतकाळी होती पाठी मोरे. अंतकाळी होती ग म the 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 पाठी मोरे नि द म म. परत मग अंतकाळी होती, आता पाठी मोरे वेगळं, पाठी पाठी मोरे सा सा नि ध नि द म. पुन्हा एकलेची यावे एकलेची जावे. परत मग ध्रुपदाचा उत्तरात घ्यायचा, मग ह्याचे अनुभव आपणची पुन्हा दोनदा मग ही घ्यायचं, एकलेची यावे एकलेची जावे. मग ती आहे एकलेची जावे धमग साम म धमग साम म. आता आपण स्वराची माहिती घेतली आहे. आता आपण टाळ पाहू. तर जन्मला देह पोशिला सुखाचा कसं घ्यायचं? जन्मला देह पोशिला सुखा, सुखाच्या मला खा टाळ होते, सुखाचा खाचा 1 2 3 4 5 ना सुखाचा जन्मला, जन्मला 6 7 8 जन्मला देह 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 1 ते 5 देह पोशिला पोशिला 6 7 8 पोशिला सुखाचा मधला सुशब्द 8.5ला घ्यायचा. पोशिला सुखाचा काय भर, काय भर व समजलं, काय भरपर्यंत 6 7 8 काय भर व सा वसा 1 ते 5 याचा 6 7 8 याचा याचा आहे आहे 1 ते 5 काय भरवसा पुन्हा याचा वेगळं याचा याचा 6 7 8 आहे आहे 1 ते 5 पुन्हा एकलेची 6 7 8 एकलेची यावे यावे 1 ते 5 एकलेची दुसऱ्या एकलेची 6 7 8 पुन्हा जावे जावे 1 ते 5. पुन्हा याचा अंतरा हेची अनुभव आहे आपणची. हेची अनुभव म्हणले अनु 6 7 8 हेची अनुभवावे भावावे 1 ते 5 आप आपणची म्हणलं आप 6 7 8 आप नची नची 1 ते 5 हेची अनुभवावे आप त्या त्या पण अंतर वरच्या जे आपण जे वर म्हणायचे त्याला पण मात्र तेच सहा आपण पर्यंत, आप पर्यंत 6 7 8. आप न ची, न ची 1 ते 5. पुन्हा एकलेची यावे, हे माहिती आहे, एकलेची जावे. पुन्हा कोण हे, कोण हे 6 7 8. 1 2 3 4 5. कोण हे आ आगवे मधले आ साडेआठला. कोण हे आगवे, गवे 1 ते 5. सुखाचे 7 8. सुखाचे संगती, संगती मधलं स साडेआठला. कोण हे आगवे सुखाचे संगती. अंतकाळी, अंतकाळी 7 8. अंतकाळी होती 1 ते 5. होती पाटी, पाटी 7 8. पाटी मोरे, मोरे 1 ते 5. आणि पुढल्या लाईनला पण तसंच मग अंतकाळी होती पाटी मोरे, एकलेची यावे एकलेची जावे, एकलेची यावे एकलेची जावे, एकलेची जावे, एकलेची जावे. याच्यानंतर ध्रुवपदानंतर आपल्याला उत्तरार्ध घ्यावा होता याचा, म्हणजे हेचे अनुभव आहे आपणाची, पण आपण वेळ थोडा कमी लागावा म्हणून ते घेतलं नाही, पण तुम्ही घ्यायचंच. आणि ती आहे तुम्हाला सांगितली मी, एकलेची 7 8 जावे जावे 1 ते 5, एकलेची 7 8. अशा प्रकारे हा पण व्हिडिओ आम्हाला तुम्हाला कसा वाटला सांगा. थोडा आमच्या पण व्हिडिओला थोडा विलंब होते, पण काय करा, निसर्गाच्या पुढे आपलं काय चालणार आहे. आता थोडं पावसाने उघड दिली आहे, ह्यांच्या गावाशेजारी नदी आहे असल्यामुळं मला काही इकडे येता आलं नाही. आत्ता आज आलोय मी, म्हणजे आज तारीख किती आहे, म्हणजे आज 4 तारीख आहे, 4 सप्टेंबरला आम्ही व्हिडिओ टाकतो आहोत. तरी दिलगिरी व्यक्त करतो आमच्या फॉलोअर्सची. असंच आम्हाला उत्तम उत्तम प्रेम द्या, आमच्या चॅनलला अजून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.